नांदेड येथे तिसऱ्यांदा आयोजित एक दिवसीय सातवे अखिल भारतीय गुरु रविदास साहित्य संमेलन भरगच्च कार्यक्रमांच्या माध्यमातून संपन्न झाले. या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी बेळगाव कर्नाटका राज्यातून सुधाकर जोगळेकर यांची प्रमुख उपस्थिती होती, तर उद्घाटक म्हणून बुलढाणा येथून आलेले अखिल भारतीय गुरु रविदास समता परिषदेचे प्रदेशाध्यक्ष इंजिनियर डी टी शिंपणे यांची उपस्थिती होती. तर स्वागत अध्यक्ष म्हणून माजी सहाय्यक पोलीस आयुक्त बालाजी सोनटक्के, साहित्य संस्कृती मंडळाचे सदस्य विलास सिंदगीकर, डॉक्टर राजेंद्र धणे, निमंत्रक नरसिंग सूर्यवंशी, मुख्य प्रवर्तक चंद्रप्रकाश देगलूरकर या मान्यवरांची विचार मंचावर उपस्थिती होती. ग्रंथ शोभायात्रा, उद्घाटन सत्र, परिसंवाद, कथाकथन, सांस्कृतिक कार्यक्रम, पुरस्कार वितरण, पुस्तक प्रकाशन, प्रबोधन कार्यक्रम, एकांकी नाटक, समारोप सत्र यासह विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.